आला आला.
माय गॉड.
आता पूर्ण
अरे आयटम तुझे आमचे आहे पिशवी आणि तू तिकडे सांगतायस.
एवढा पाण्यात डुबलाय.
हा.
चांद आहे
नमस्कार मित्रांनो, मी सुशांत पाटील आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज आपण जाणार आहोत आमच्या समुद्रावरती खेकडे पकडण्यासाठी. तर आज आपण हाताने खेकडे पकडणार आहोत. आजचा व्हिडिओ खरंच खूप भारी होणार आहे. हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा.
इथं आलं, इथे या दगडीखाली बारकं आहे दगडी. त्याला घे हा, त्याला.
मोठी होती ते
बंडे ती बॅटरी इकडे.
किती आहे?
मोठे आहेत रे. ए ह्याच्यात शिरला ए. हा शिरला त्याच्यात तो.
मी तुला बघितला ते
ह्याच्यात शिरलाय बघा. उरलीत आहे.
लागतंय का हातीला?
काय नाही चावत नाही का?
कसले आहेत म्हणतात.
मोठा
ते हलू नको ना. नाही.
अलगद खेच.
बारका चावला आहे.
हे थोडे कळसो, थोडी कळसो. काय नाही काय नाही, कमान कमान.
गुंडा गुंडा अटकला होते बापू. लाईट लो साईडला आणि हा पडला तू मला असं येत आहे.
हुशार.
बापू ग्लोव्ह घाला होते.
काय नाही, घे, पकडला नाही पकडला नाही.
हा
कमान कमान कमान.
पिशवी घे इकडे लवकर.
पिशवी घे रे.
ए पिशवी ए भूषण.
या बाईला का पिशवी गेला फटाफट घे, ती चावलाय ते त्या. बॅटरी एकच मारा.
थांब थांब.
मजबूत आहे, याला घ्यायची आहे. जरा गपस आहे, शांत आहे रे पप्पा. तू पण पाणी हलवा घेतलं लगेच. जरा थांब, त्याला येऊन दे बाहेर. नाही हाय.
सोड सोड सोड.
बाटली काढ, बाटली घेऊन उचल, बाटली उचल. ती बॅटरी दे, मोठी बॅटरी दे इकडं. बाटली निघत नाही.
खेच.
ही बॅटरी मला एक बाटली कडे मला हलतंय.
नंतर काढ. हा, बघा ते फाटले फाटलेले असले तर बाटली ते जास्त लागेल. व्हिडिओ बनव. अबू त्याला बाहेर घ्या ती. घेऊ का बे काठीन बाहेर? पण आता सोडलास तर आहे ना.
नाही सोडू नको आता. चावलं तरी चालेल, चावलं तरी चालेल.
डसल तो काढताय तो बघ, डसा येतोय दुसरा डेंगा.
दुसरा डेंगा काढताय.
नाही.
हा शाबास. थोडा थोडा खेच त्याला.
काठी देव, काठी देव भराय.
नको नको नको, काठी सगळी तुटल.
नको नको. आला आला आला.
आला आला चल. आला.
माय गॉड.
आता पूर्ण
अरे आयटम तुझे आमचे आहे पिशवी आणि तू तिकडे सांगतायस.
हो नाही राहील. हा मजबूत आहे लावा.
दगड उलटी करावे मंदार, ती दगड उलटी कर. दोन आहेत मजबूत त्याच्या खाली. शूटिंग करा, शूटिंग.
केलेस रे काय? चालू केलेस ना?
दोन आहे.
अरे पकड घे.
त्याच्या खाली आहे बाबा, तुझ्या
ही उलटी करायला लागेल इकडे काय
काय जवळ तुला
पायाखाली आहे, पायाखाली आहे तुझ्या दोन आहेत झाडे.
हलवायला लागेल.
घे.
तर रचला खाली.
तिकडं तिकडं मार पलटी बापू.
हा
कुठं मारतेस?
तिकडं.
इकडे पडते.
कसले झाडे आहेत बघ खाली.
हा मामा तिकडे लावतो.
मग एक दोन आपल्या आपले हात
या सांग. ये बापू.
एवढे दगड
हा जा जा.
घे जरा घे. एक दोन हात बघा, हात घे.
हात बघा.
आहेत
काय नाही दोन आहे.
हा दोन आहे, दोन आहे.
आहेत काय?
नाही, सोड सोड सोड, जाऊ दे पाठी जाऊ दे.
सोड रे. ए व्हिडिओ व्हिडिओ. इथं दगड टाक, इथं दगड टाक, इकडे जाईल.
नाही जाणार नाही.
नाही इथं जाईल, इथं दगड टाक एक. इथं दगड टाक, पळायला देऊन. हो हो आपण बघू शकता. घे चला, घे चला. You are under arrest. दगडीत चुकला तरी आपली नजर, कावळ्याची नजर. दगडीत लपले, दगडीत मायला.
त्याला काय ते हा पकड तू.
तो पाटचा नर आहे, पाटचा नर आहे. पुढची मादी आहे. एका एकान घ्या, एका एकान घ्या. आई जो ढसलो
ते शिंपी काय
तो काहीतरी शिंगटी धरला ना त्यांनी.
जाऊ दे. आता जेवताना गेली.
बसलाय तो.
हो काय फसला म्हणजे काय? एवढी पिशवी आणलं दुसरे काय नाही आणलं. आयटम भेटलेली नाहीये, एकटाच बसलेला आहे.
एकटाच बसलाय तो.
हो फसला म्हणजे काय? एवढी पिशवी आणलं दुसरे काय नाही आणलं. तुला डाळी घेणार होता ना.
जाळा पालवतो आम्ही. तोही काय भेटते का यामध्ये?
अगं काहीतरी हाय हाय.
हाय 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 काहीतरी रेनवी रेनवी भेटले बारकी छोटी. काढ काढ.
रेनवीच आहे.
काय भेटले?
राहू दे राहू दे राहू दे.
नाही जाय तरी जायत की जायत की जात कुठं पडव.
पटकन गेला.
थांब थांब.
घाई केलीस पकडायला.
गाई केली पकडायची.
अरे आलेला मस्त पैकी.
तो बघ इथं तो मेंगलला असेल. हा बघ, हा बघ. थांब थांब, मी पकडतो. आदर आदर आदर. मोबाईल धर, मोबाईल.
नीट रे नीट जा.
अरे पाण्यात बुत खाल्ला ना.
हा वा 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 वा.
हलगत जा रे.
चांद आहे.
या किरवा जरा, किरवा जरा, वरी टाका.
फिरवून
मंदिर पुढे जाऊ नको.
तिकडे जा.
मान टाक खाली.
एवढा पाणी डुबलाय.
चालू आहे.
हा चान मासा.
चांदा घ्यायचं.
जिवंत आहे.
आणि
बांध आला, बांध दाखव.
बाण पण आहे.
हो बड्डेवाला तो.
पाय अडकला, पाय अडकला.
हा काय
तर इथं किरवा गेलाय आतमध्ये, काटेन त्याला बाहेर काढायला लागेल.
आला आला हो आला.
आला आलाय वरती.
कुठं आहे? जरा कसं
हाय हाय,
हो कुठे गेली पिशवी?
हा आला आला. हा
मोड मोड
हो हो.
मोड त्याला. अजून एक भेटलाय बाजूला लगेच.
मेंगर आहे.
मेंगल आहे का? चार पाच आपल्या मेंगल किरवी भेटलेत, नरम एकदम.
काटण्यावाला आहे, काटण्यावाला किरवा आहे. धर पण धर, डायरेक्ट खालना धर. अरे
तर ते अंगठ्यात दे हात.
एकच आंगडा आहे ना?
एकच एकच एक आंगडा आहे ना तो धर.
मोड मोड त्याला मोड. आंगडा मोड.
दाखव इकडं.
हो हो मोड.
तर दुसरा भेटलाय, दुसरा भेटलाय, दुसरा भेटलाय.
डायरेक्ट टाका आत पुढं. अरे तुला धरायला शिकवतो. अरे लवकर ये, ये लवकर.
नको राहू दे.
हा ब आर्यन माया गेलाय.
बॅटरी पकड, बॅटरी पकड, बॅटरी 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 बॅटरी. काय नाही चावत,
हम्म बाकी चावतात.
मोड त्याला मोड.
चावलं आपण चावायचा.
दाखव म्हणजे इकडं.
कुठं आहे?
जे नवा सगळे सोडून द्यायचे.
हा
ह्या किरव्याने ना आत्ताच कवच सोडले, पूर्ण मेंगन किरवा आहे.
अच्छा.
हातात घेतल्याने एकदम नरम लागतो एकदम. तर ही त्यांनी कवच सोडले आत्ताच. तर साप जसा का हे सोडतो ना आपली,
हम्म, हम्म, हम्म. काच सोडतो तशी.
हां तसं हा खेकडा पण सोडतो.
ओके.
घेऊया आपण आता याला. तर आपल्याला एवढे भेटलेत आणि एक मासा पण भेटलाय जाळ्यामध्ये.
मग केले तू काय हो काय झाला? ते मोडून टाक पप्पू, नाहीतरी घरी मोडता होत.
मोडू
मग मोड. इथे कोणत्या डासला ना मांडीला.
थांब पडल तो. हो काय
चावतात ते कसले.
काय नाही चावत, एकच अंगड आहे.
कुठे वाटला हा?
तिथं होता. ए जाळी आण रे, पिशव्याला कोण आहे?
एवढा नाही दाखव.
भेटला. हे मोड मोड अंगडा मोड.
मजबूत नाही. चल,
काय काय इंगण असले तरी काही चावणार नाही हो.
<laughs>
अरे तर आर्यन कुठे आहे?
नको राहू दे.
नाही चावत नाही आर्यन.
नको
मेंगन आहे तो.
मोडली.
घे घे त्याला. मेंगन आहे.
घातला पाहिजे आता आर्यन.
नको भाऊ, तू टाक.
इंगण म्हणजे इथं कुठं तरी गिरवा असेल. थांब तो बसल,
शिंगटी खायत होता ही.
थांब बसल.
ए चोदीच्या बचन. हम्म.
दे पकड.
बैठे जरा.
घातला पाहिजे मार.
दाखव.
एवढी जण आले ना म्हणून.
हे दोन आहेत की काय? हे पुढं कुठं हात देत आहेस?
नाही, आंगडी त्यांनी हे केला नाही.
मेंगळ नाही रे, मेंगळ सोडतो, छोटासा आहे.
घातलाय.
अंडरग्राऊंड होते का काय?
ओ हो हो. अरे अरे
ऑपरेशन करून टाकून दे हात.
काय झालं?
आले पडले.
हाय एकतरी आहे का नाही? हाय हाय हाय
हाय हाय.
हाय का गेला?
मामा
हाय हाय हाय. एकच एवढे बघा.
एकच आला.
उलट आहे.
तर बहुतेक पकडून झालेत आपली खेकडी. सगळे चाललो आम्ही परत आता. तर इथनं आपल्याला वर चढायचं आहे.
नाही येणार.
जवळ नाही.
आज गाणी फटाफट काढत घे. युट्यूब त्यांनी पण तसंच सर्वे केलं पाहिजे बघून आपला.
तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. चॅनलवरती कोण नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.